हलाल विरोधात झटका मांस असा वाद आता सुरू झालाय. मत्स्य आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी एक घोषणा केली. त्यांनी केलेल्या एका घोषणेमुळे हा वाद सुरू झाला आहे. आता ठिकठिकाणी मल्हार प्रमाणपत्रासह मांस विक्री करणारी दुकानं उघडली जातील आणि हिंदूंनी त्याच दुकानांमधून मांस खरेदी करावं असं आवाहन सुद्धा nitesh rane यांनी केलंय. nitesh rane म्हणाले आहेत की आता आम्ही मटणाच्या दुकानांना मल्हार झटका प्रमाणपत्र देणार आहोत आणि इथे केवळ झटका मांसाचीच विक्री होईल. त्यासाठीच आम्ही मल्हार सर्टिफिकेशन नावाची व्यवस्था सुद्धा तयार केली आहे. या मल्हार सर्टिफिकेशनच्या संकेतस्थळावर दुकानांची नोंदणी तुम्हाला करता येईल आणि याद्वारे हिंदूंसाठी हिंदूंची मटणाची दुकानं उपलब्ध करू दिली जातील. या दुकानांमध्ये शंभर टक्के हिंदूंचंच प्राबल्य दिसेल आणि मांस विक्री करणारी व्यक्ती सुद्धा हिंदूच असणार आहे. दरम्यान nitesh rane यांनी हिंदू समुदायाला सुद्धा आवाहन केलंय की त्यांनी मल्हार प्रमाणपत्र असलेल्या दुकानातूनच मटण खरेदी करावं. nitesh rane यांच्या या घोषणेनंतर यावर वेगवेगळ्या स्तरातून राजकीय प्रतिक्रिया येत आहे. आमदार jitendra awhad आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी यावरून राणे यांच्यावर हल्ला चढवला. एमआयएमचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील nitesh rane यांच्या या घोषणेवर म्हणाले की मला nitesh rane यांना असं विचारायचंय की तुम्हाला मटण, कबाब, बिर्याणी हे सगळं तर खायचंच आहे, मग तरी सुद्धा मटणाच्या भानगडीत तुम्ही कशाला पडता, कशाला तुम्ही मटणाच्या मागे लागलाय? आम्हाला मटण खाऊ द्या आणि तुम्ही पण खा. तुम्हाला काही प्रमाणपत्र द्यायचंच असेल तर ते द्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे आमदार jitendra awhad यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आणि ते म्हणाले, तुम्ही जय महाराष्ट्र, जय हिंद, जय मल्हार या नावांची मटणाची दुकानं कधी मोठ्या प्रमाणात पाहिलेली आहेत का? मी जय मल्हार नावाची दोन तीन दुकानं पाहिली आहेत, पण आपण मटण कोणाकडून घ्यायचं हे जर आता मंत्री सांगत असतील तर ते मंत्री धन्य आहेत. आता बऱ्याच जणांना हे झटका मांस आणि हलाल मांसातला फरक माहित नाहीये. तर हलाल पद्धतीने जनावरांची कत्तल करणं म्हणजे जनावरांच्या मानेवरील रक्तवाहिनीवर एक कट मारला जातो. यामुळे प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त बाहेर येतं, पण या प्रक्रियेमध्ये प्राण्याचा तडफडून मृत्यू होतो. इस्लामिक श्रद्धेनुसार फक्त हलाल मांसच खाऊ शकतात. हलाल करताना जनावरांच्या शरीरातून संपूर्ण रक्त बाहेर पडण्याची वाट पाहिली जाते. तसंच प्राणी मेल्यानंतर त्याच्या शरीराचे वेगवेगळे हिस्से केले जातात. या प्रक्रियेला जिबाह असं सुद्धा म्हणतात. बकरी ईदला हलाल पद्धतीने मेंढ्या आणि बकऱ्यांचा बळी दिला जातो. त्यासाठी प्राणी निरोगी आणि जिवंत असणं गरजेचं आहे. इस्लाम प्रमाणे ज्यू देखील हलाल प्रकारचंच मटण खातात, त्याला कोशेर असं म्हटलं जातं. दोन्ही धर्मांमध्ये अशा प्रकारे प्राण्यांची कत्तल त्या त्या धर्माच्या व्यक्तीनेच करणं बंधनकारक असतं. सोबतच दोन्ही प्रकारच्या प्रक्रियेमध्ये डुक्कर हा प्राणी वर्ज्य असतो. तर झटका मांस म्हणजे एका झटक्यात प्राण्याची मान धडापासून वेगळं करणे. झटक्यात प्राण्याला मारण्यापूर्वी त्याला बेशुद्ध केलं जातं. प्राण्याला मरण्यापूर्वी जास्त वेदना होऊ नये हा त्यामागचा उद्देश असतो. तसंच झटका पद्धतीने मांस कापण्यापूर्वी झटक्याला उपाशी ठेवलं जातं. झटका पद्धत हिंदू आणि शीख धर्मामध्ये सुद्धा वापरली जाते.